Yes News मराठीच्या दर्शकांनो, मी सध्या हिमाचल प्रदेशमधील Solang Valley या ठिकाणी आहे. 9.2 किलोमीटरचा सुंदर असा पहाडी खोदून केलेला अटल टनेलमधून आम्ही या Solang Valley या ठिकाणी आलो आहोत. पर्यटकांची प्रचंड मोठी गर्दी झालेली आहे. मोठ्या प्रमाणावर बर्फ इथं आहे. सकाळी मनालीमधलं टेम्परेचर आज होतं 11 अंश. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सोलापूरचं तापमान यावर्षी प्रथमच 44 अंश पार केलं आणि या ठिकाणी दिवसाचं टेम्परेचर 15-16 आणि संध्याकाळचं टेम्परेचर अवघं 11 असं असतं. त्यामुळे नक्कीच या आल्हाददायक वातावरणाचा उन्हाळ्याची सुट्टी एन्जॉय करण्यासाठी अनेक पर्यटकांनी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर गर्दी केली आहे. विविध प्रकारच्या राईड्स, फोटोग्राफी, सुंदर अशी हिमशिखरं पाहायचा, पळणारी झाडं, बर्फातून वाहणारं पाणी, हे सगळं पाहण्यासाठी अनेक पर्यटक या हिमाचल प्रदेशमधील मनालीमधल्या सोलांग व्हॅलीमध्ये दाखल झाले आहेत. सोलांग व्हॅलीमध्ये अनेक ठिकाणी अजूनही खूप मोठ्या प्रमाणावर बर्फ आहे. त्यामुळं या उन्हाळ्याचा आनंद घेण्यासाठी महाराष्ट्रातील खूप पर्यटक या सोलांग व्हॅलीमध्ये दाखल झाले आहेत. अक्षरशः ट्रॅफिक जाम होईल अशा पद्धतीच्या या गाड्या आपल्याला रस्त्यावर रस्त्यावर दिसत आहेत. या ठिकाणी बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन यांनी हे रोड बनवलेले असतात. अटल टनेल हा 9.2 किलोमीटरचा टनेल याच पलीकडे 2 किलोमीटरावर अंतरावर आहे. तो टनेल पार करून आम्ही या सोलांग व्हॅलीमध्ये दाखल झालो आहे. हिमाचल प्रदेशमधील सुंदर असं पर्यटन स्थळ Solang Valley या ठिकाणी आम्ही सर्व पर्यटक दाखल झालो आहोत. केसरी टूरच्या माध्यमातून अनेक ग्रुप देखील या सोलांग व्हॅलीमध्ये आलेले आहेत. विविध राईड्स या ठिकाणी एन्जॉय करण्यासाठी आणि आपली सुट्टी, उन्हाळी सुट्टी एन्जॉय करण्यासाठी पर्यटक मोठ्या प्रमाणावर दाखल झालेले आहेत. पर्यटकांनी अक्षरशः Solang Valley गजबजून गेली आहे. हिमालय की गोद में किती सुंदर सुंदर ठिकाणं आहेत आणि आपला भारत किती विविधांगी प्रदेशांनी नटलेला आहे, सजलेला आहे. हे अवश्यात आयुष्यात एकदा तरी येऊन आपण ही Solang Valley पाहिलीच पाहिजे आणि या प्राकृतिक सौंदर्याचा आस्वाद घेतलाच पाहिजे, हे नक्की. विविध सौंदर्यस्थळं हिमाचल प्रदेशमधील मी आपल्याला Yes News मराठीच्या माध्यमातून दाखवणार आहोत. तोपर्यंत मी शिवाजी सुरवसे रजा घेतोय. माझे सर्व व्हिडिओ फेसबुक पेजवर आणि Yes News मराठीच्या यूट्यूब चॅनलवर अवश्य पहा. धन्यवाद.